Pranav and welcome back to my channel. तुम्हाला माहीत असणार, मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही गेलेलो गुढीपाडव्यासाठी आमच्या गावी म्हणजेच कुडाशात, आणि तिकडे गुढीपाडव्यानंतर गुढीपाडवा साजरा केल्यानंतर आम्ही गेलेलो ते म्हणजे फणस आणायला. आणि तिकडे पण मी व्हिडिओ शूट केला आहे आणि तो हाच व्हिडिओ आहे. पण जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही मला नक्की सांगा की तुम्ही ह्या वर्षी फणस खाल्लात की नाही आणि कुठचा फणस खाल्लाय ते पण मला नक्की सांगा. पण आता आधी व्हिडिओ पहा. असा बांबू आहे आणि त्याला समोर कोयता जोडला आहे तिथे. आता थोडा कॅमेरा शेक होत असणार कारण चालत चालत सांगतोय मी सगळं. आणि हा बघा, हा होता तो रस्ता, सरळ गेला की घर. मी इथून चाललोय तर का आता थोडाच वेळात सनसेट पण होईल, मग आम्ही निघणार. सनसेट व्हायच्या आधीच निघू, पण आता आधी चाललोय ते म्हणजे फणस आणायला. बघूया असेल की नाही ते. काका तर बोलल्यात आहेत, पण असला तर बरंच होईल. चला आता आधी बघूया. आणि अशी आहे वाट, इथून खाली उतरलं की सगळा भाग येतो जिथे आपल्याला फणस मिळू शकतो. आणि वारा बरा चाललाय. आता तुम्हाला दाखवतो कुठून खाली जायचं बोलतोय मी ते. तुम्हाला नाही, हा आता खाली जायचंय, मग जाऊन कदाचित मिळू शकतो, त्याची गॅरंटी नाही, कदाचित मिळू शकतो. अरे ते तर नाही मिळाला, अजून आम्ही गेलोच ना. पण काजू बंद आहे. अच्छा, वाट बंद आहे म्हणून आता आम्ही पुढच्या वाटेने चाललोय. चला मागे राहीन. चला, हा हीच वाट किंवा कुठच्या तरी वाटेबद्दल बोलत होतो मी. मी खरं त्या वाटेबद्दल सांगत होतो, पण आता आम्ही दुसऱ्या वाटेने चाललोय. ही पण तशीच आहे. चला खाली जाऊया आता. आलो शेवटी खाली उतरून आणि आता इथेच आम्हाला मिळणार ते म्हणजे फणस. बघू एक मिनिट तुम्हालाही दाखवतो हा आजूबाजूचा परिसर. ते बघा बाबा तिथे जातात आणि मी पण आता तिथेच जाणार आहे.
आता इथे वाटत अशी लाजरी पण आहे, पाय लावला ना की बघा अशी बंद होते. चला पुढे जाऊया. आणि ह्या बघा आम्ही दोन चार मिनटं पुढे दोन चार मिनटं लावून थोडं पुढे आलोय, मागे होतं ते थोडं पुढे आलोय. आणि आता आम्हाला दिसणार आहे ते म्हणजे फणस. इथे नीट जायला पाहिजे. हा चला, आणि इथेच फणस दिसणार आहेत. अरे बापरे, ते बघा, बापरे किती फणस आहेत ते बघा. आणि आता हे काढणार. हे बघा परत इथे लाजरी. एक मिनिट, हे इथेच ठेवा. आता मी तुम्हाला दाखवतो किती फणस आहेत ते. हे बघा खाली पण आहेत इथे, हे दोन, हा हे दोन, आणि वरून दाखवतो खूप आहेत ते दोन वर, हा ते, आणि वर आहेत, वर मोठे मोठे आहेत, जास्त मोठे नाही आहेत फणस, एवढेच. पण आधी आम्हाला मागच्या वर्षी खूप जास्त मोठे मिळालेले, इतके इतके होते इतके. ओके चला एकाला बघा पण हा एक आहे इकडे, आणि तो बघा एक तसाच. चला दुसरा याला. आणि आता बाबा वरच्या काढा, तो बघा तिथे इथून आहे. हा बघा एक ह्या सगळ्यांच्या मध्ये खूप जास्त मोठा आहे, तोच आता मी काढायला सांगतोय. तो बघा आता उन्हामुळे दिसणार नाही, पण हा बघा इथे आहे ना, इथून दिसणार, इथून उभं राहा, इथून दिसतंय. तो बघा तिकडे त्या सगळ्यांच्या मध्ये आहे ना, हा तो
तो वर तो नाही मिळणार तसं कापून.
नाही.
नाही सांगत होतो तो हाच आहे आणि तोही काढलाय आता. ह्या झाडाला खूप जास्त आहेत. हा बघा इथे पडलेला आहे, पण हा आम्ही नाही काढला, आधीपासून होता इथे. हे बघा, हे असं मोठं झाड आहे आणि इथेच सगळ्यात जास्त असतात, कारण हे एक झाड आहे सगळ्यात जास्त जवळ.
नाही, छान असतात इथे.
आणि हे बघा फणस छान असतात इकडचे ह्या झाडाचे. हे बघा, हा मी आत्ता काढलाय आणि हा हे दोन आधी काढलेले आहेत ते. हे बघा, आम्ही आता तिकडून इथे आलोय, मधून मधून वाटा होते तिथून. आणि आता फणस काढले. हे बघा, दोन आणि तीन, आणि पण आहेत वर, पण ते लहान लहान आहेत आता. आता काढण्यात काय पॉइंट नाही. आणि हा एक मोठा होता इकडे, हा तो तर आता ऑलरेडी खराब आहे, त्यामुळे आम्ही हेच तीन नेणार आहोत. हे बघा, आम्ही पिशवी पण आणली, ह्यानेच नेणार तीन. आणि एक पडलेला हा बघा,
तो छोटा आहे. तो राहू दे, तो काय सांगतो.
नको ना, नाही, हा लहान आहे. सगळे मिळून पाच पाच फणस झाल्यात, एक दोन तीन चार आणि पाच. एकाच झाडामधून पाच पाच फणस, आणि तेही वर्षाच्या पहिल्या सणा दिवशी.
हां, हे बरोबर.
सगळे फणस ह्या पिशवीत भरणार आणि घरी जाणार. आणि जर तुम्ही आतापर्यंत क एक ह्या वर्षात नवीन वर्षात एकदाही फणस खाल्ला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हा एक टाकायचा त्याच्यात पिशवीत, मग झालं. खाली आल्यावर हेच झाड आहे ज्याला इथे जवळ लागतात फणस ते, आणि नाही असं. आणि हे बघा, हा तो फणस सांगत होता, हा पण काढू शकलो असतो पण तो खराब आहे.
खराब नाही, छोटा आहे तो, झाला नाही.
नाही. आणि हे बघा ना खालून,
हम्म.
हा तो सगळे घातले. आता जाणार आहे मी घरी, पण त्याच्या आधी बघूया आजूबाजूला.
हे बघा इथे असं आहे. तिथून आधी पाणी यायचं, पण आता ते पाणी बंद नाही बंद झालंय, म्हणजे येत नाही. तर आम्ही तिथून आलोय, नाहीतर आधी पाणी क्रॉस करून यावं लागायचं. आम्ही खालून वर आलो
मंदिरात जाऊया.
मंदिरात हे घेऊन
हम्म. हे नाही, हे ठेवायचं इथे.
नको. तर हे बघा हे मंदिर, आणि इथून आम्ही खाली गेलो, आता परत आलोय. आणि हा बघा किती मोठा बांबू आहे तो. आणि हे बघा हे फणस, आणि तिथे काय कोण ठेवलंय काय माहित.
मला मंदिर दाखवतो, चल ये.
मंदिरात जाऊया. आम्ही आलोय ते म्हणजे मंदिरात. इथून एंट्री तर नाही खरं, खरी एंट्री तिथून आहे, पण कुठूनही येऊ शकतो. चला ती चप्पल काढूया आणि जाऊया सरळ आत. आणि बंद आहे हो, आतून दरवाजा तर उघडा नाही, पण असं आहे आतून. आणि हे मंदिर बघा, आणि हे एक मंदिर आहे इथे, आणि इथेच ते जत्रा असते. हे बघा असं आहे मंदिर. परत चाललोय. एक मिनिट, ह्याच्यात पाणी भर. चला आता परत तो रॉड उचलायचा आहे आणि उचलून घरी न्यायचा आहे, म्हणून थोडा वेळ थांबलो. हे बघा सूर्य थोड्या वेळात सनसेट होईलच. आता इथून सगळं पूर्ण घरापर्यंत घेऊन जायचं. चला आता उचलूया. आता आम्ही फणस आणून घरी आलोय. दोन मिनटं पण झाली नसणार, हातपाय धुतल्यात आणि आता परत घरी आलोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. पण जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कॉमेंट करा की तुम्ही ह्या वर्षी फणस खाल्लात काय. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. मी भेटतो तुम्हाला अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.